मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पुढचं जे काही वाहन आहे हे महानगरपालिकेचं वाहन आहे. महानगरपालिकेचा जो काही शहरामध्ये साठणारा जो काही कचरा आहे, हा कचरा त्या ठिकाणी तो डेपोमध्ये टाकण्याचं काम, कचरा डेपोमध्ये टाकण्याचं काम हे वाहन करतंय. या वाहनाची जर तुम्ही स्थिती पाहिली तर या वाहनाची स्थिती अशी आहे की या वाहनामध्ये जवळपास कसल्याही प्रकारचं तिचं जे काही बॉडी आहे ती बॉडी अजिबात त्या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे. या वाहनाकडे जर पाहिलं तर या वाहनाची जे काही परमिशन आहे हे कमर्शियल वाहनाचं जे काही पिवळ्या पाटीचं परमिशन आहे आणि याचा नंबरही व्यवस्थित दिसत नाही. याला कोणती HRCF पाटीसुद्धा या ठिकाणी दर्शवलेली नाही. मग अशा पद्धतीचं याचा जो काही बॉडी आहे ही बॉडी टोटली डॅमेज झालेली आहे. यामधून जो काही उडणारा कचरा आहे हा कचरा इतर ठिकाणी किंवा इतर वाहनांवर उडतो, यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु याकडे कोणत्याही प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. जर अशा पद्धतीचे वाहन रस्त्यावर जर सर्रासपणे फिरत आहेत की जे कसल्याही प्रकारचं वाहन स्वतःसाठी व इतरांसाठी सुरक्षित नाही, तर हे या वाहनामुळे RTOचे जे काही नियम आहेत हे सगळे नियम निदर्शनाने नियमबाह्य दिसत आहेत. तुम्ही या वाहनाची अवस्था तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं हे वाहन टोटली डॅमेज झालेलं आहे आणि यामधून कचरा वाहण्याचं काम महानगरपालिकेमार्फत केलं जातं. तर याचं साईड आरसा, साईड इंडिकेटर हे कसल्याही प्रकारचं आता PUC आहे की नाही ते त्यांचं माहीत, कारण याच्यावर नंबर काही स्पष्ट होईना आणि अशा वाहनांमुळे जर नजरचुकीने अपघात झाला तर यामधून जे काही दोषी आहेत हे दोषी कोण, यामधून निष्पाप लोकांचा जीव जाऊ शकतो. पाहू शकता तुम्ही हे वाहन.